उर्से या गावामध्ये अ, साधारण अ, म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर साली या उत्सवाला सुरुवात झाली आणि बावन्न वर्ष झाले अ, सातत्याने हा एक गाव एक गणपती या संकल्पनेने तिथे हा उत्सव साजरा साजरा केला जातो. याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे गावातील सर्व तरुण एकत्र येतात. जे कोणी कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर असतात त्यांना देखील या उत्सवानिमित्त एकत्र येण्यास संधी मिळते, आपापले विचार मांडण्याची संधी मिळते. अ, अ, सर्व जे अ, अ, कोणी लहान, त- तरुण, मोठे जे आहेत ते एकत्र येऊन आणि अ, गावातील एकोपा जपला जातो.
मूर्ती प्रतिष्ठापनेची संकल्पना.
मूर्ती प्रतिष्ठापना ही गावातील कुटुंबांमधूनच लॉटरी सिस्टीमने केली जाते. सर्वच इच्छुक असल्यामुळे प्रत्येक वर्षी चिठ्ठ्या टाकून आणि ज्या ज्या दोन चिठ्ठ्या निघतील अशा दोघांना प्रत्येक वर्षी या प्रतिष्ठापनेचा मान मिळतो.